नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Technical Support TS या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या ferfar अर्ज प्रणाली ई हक्क अंतर्गत खातेदार मयत झाल्यानंतर त्याच्या वडिलोपार्जित किंवा स्वकष्टार्जित मालमत्तेवर खातेदाराला लागू असलेल्या वैयक्तिक कायद्यान्वये त्याच्या कायदेशीर वारसांची नावे महसूल अभिलेखात दाखल केली जातात. वारस नोंदीसाठी खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये मूळ किंवा प्रमाणित मृत्यू दाखला, सर्व वारसांच्या वयाच्या पुराव्याची साक्षांकित प्रत, सर्व वारसांच्या आधार कार्डची स्वसाक्षांकित प्रत, वारसांबाबत विहित नमुन्यातील शपथपत्र, स्वयंघोषणापत्र, अर्जातील सर्व वारसांबाबत पत्त्याचा सबळ पुरावा, परदेशस्थ वारस असल्यास पत्त्याचा सबळ पुरावा, शिधापत्रिकेची स्वसाक्षांकित प्रत असल्यास. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारस ferfar अर्ज संबंधित तलाठी यांकडे ई हक्क प्रणालीतून दाखल करण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा याबाबत जाणून घेणार आहे. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि जाणून घेऊ महाराष्ट्र शासनाच्या ferfar अर्ज प्रणाली ई हक्क अंतर्गत वारस ferfar अर्ज ऑनलाईन कसा करावा.
Technical Support TS. Subscribe the channel now.
सर्वप्रथम आपण गुगल सर्चमध्ये IGR log in असे टाईप करून सर्च करा. pdeigr.maharashtra.gov.in या लिंकवर क्लिक करा. आता आपण लाभार्थ्याचे युजर अकाउंटचा वापर करून लॉग इन करा. लाभार्थ्याचे युजर अकाउंट नसेल तर नवीन युजर अकाउंट तयार करा. युजर अकाउंट कसे तयार करावे त्याबाबतचा व्हिडिओ पाहण्यासाठी आय बटनावर क्लिक करा किंवा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. आता आपण 7/12 म्युटेशन या पर्यायावर क्लिक करा. नवीन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम जिल्हा, तालुका व गाव निवड करा. लक्षात असू द्या, सदरची माहिती अर्जदाराच्या 7/12 प्रमाणे निवडा. आता आपण वारस नोंद हा पर्याय निवडा. आता आपण मराठी व इंग्लिशमध्ये अर्जदाराची माहिती भरावी. त्यामध्ये अर्जदाराचे प्रथम नाव, वडिलांचे नाव किंवा अर्जदार विवाहित महिला असल्यास पतीचे नाव व त्यानंतर आडनाव, तसेच असल्यास अर्जदाराचे टोपण नाव. त्याचप्रमाणे खाली अर्जदाराचा ईमेल ID असल्यास व अर्जदाराचा मोबाईल नंबर टाकून पुढे जा या बटनावर क्लिक करावे.
आता आपला अर्ज मसुदा म्हणून जतन केला जाईल. आता आपल्याला खातेदाराची माहिती भरायची आहे. सर्वप्रथम खातेदाराचा खाते क्रमांक टाका व खातेदार शोधा या बटणावर क्लिक करा. आपण खाते क्रमांक ऐवजी खातेदारचे नाव टाकून देखील खातेदार शोधू शकता. आता आपण खातेदार निवडा या पर्यायामधून खातेदाराची निवड करा. पुढे खातेदाराची मृत्यू दिनांक टाका. लक्षात असू द्या, वारस ferfar अर्ज खातेदाराच्या मृत्यूनंतर 3 महिन्याच्या आत दाखल करावा, अन्यथा आपणास विलंब शुल्क भरावे लागेल. खाली आपल्याला खातेदाराच्या नावे असलेले सर्व खाते क्रमांक दाखवले जाईल. आपण सर्व खाते एकाच वेळी निवडू शकता. खाता क्रमांक निवडल्यानंतर समाविष्ट करा या पर्यायावर क्लिक करा. आपणास खाली अर्जदार हा वारसांपैकी आहे का असे विचारले आहे. जर अर्जदार वारसांपैकी असल्यास होय हा पर्याय निवडा, नसल्यास नाही हा पर्याय निवडा. आपण होय हा पर्याय निवडल्यास अर्जदाराची माहिती वारस म्हणून ऑटोफिल्ड झालेली दिसेल. जर आपण नाही हा पर्याय निवडला असेल तर वारसांची नावे भरा या पर्यायावर क्लिक करा. लक्षात असू द्या, वारस देखील हयात नसल्यास त्याच्या हयात वारसांची नावे वारस म्हणून लावण्यात येते. आता आपण एक एक करून सर्व वारसांची माहिती भरावी. त्यामध्ये वारसाचे प्रथम नाव, वडील किंवा पतीचे नाव, आडनाव असल्यास टोपणनाव मराठी व इंग्लिशमध्ये भरावे. त्यानंतर वारसाचा धर्म दिलेल्या पर्यायामधून निवडावा. त्यानंतर वारसाची जन्म दिनांक, वय वर्षे असल्यास अपाक प्रथम नाव, वडील किंवा पतीचे नाव, आडनाव असल्यास टोपण नाव, वारसाचा मोबाईल नंबर असल्यास आधार क्रमांक व पिनकोड ही माहिती भरावी. तसेच आपण भरलेल्या पिनकोडप्रमाणे राज्य व जिल्हा दाखवला जाईल. आपण केवळ दिलेल्या पर्यायामधून पोस्ट ऑफिसची निवड करावी. त्यानंतर तालुका, गाव किंवा शहर, फ्लॅट किंवा घर क्रमांक व असल्यास स्ट्रीट, लँडमार्क भरावे. खाली आपण वारसाचे मयताशी नाते निवडावे. जर वर्ग 1 मध्ये नाते नसेल तर यापैकी नसल्यास हा पर्याय निवडावा व वारस वर्ग 2, वर्ग 3 किंवा वर्ग 4 मधील योग्य पर्याय निवडावा. सर्व माहिती भरून झाल्यावर साठवा या बटनावर क्लिक करून माहिती साठवून घ्यावी. पुढील वारस या बटणाचा वापर करून सर्व वारसांची माहिती भरून घ्यावी. आपण साठवलेली माहिती आपणास खाली दाखवली जाईल. सर्व वारसांची माहिती भरून झाल्यावर पुढे जा या बटनावर क्लिक करा. आता आपण खातेदाराच्या मृत्यू प्रमाणपत्राची सत्यप्रत व वारसांचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा.
आता आपण स्वयंघोषणपत्र वाचून घ्या. अर्जात दिलेली माहिती योग्य व अचूक असून त्यामध्ये माहीत असलेले कोणतीही बाब, माहिती लपवून ठेवलेली नाही अथवा चुकीची नमूद केलेली नाही. असे केले असल्यास मी भारतीय दंड संहिता 1860 मधील कलम 177, 193, 197, 198, 199 आणि 200 अन्वये दंडात्मक कायदेशीर कारवाईकामी पात्र राहील याची मला जाणीव आहे, म्हणून हे स्वयंघोषणपत्र करत आहे. अर्जासोबत सादर केलेली कागदपत्रे सत्यप्रत असल्याबाबत स्वयंस्वाक्षरित केले आहेत. सहमत आहे या पर्यायावर चेक मार्क करा. आता आपण OTP पाठवा या पर्यायावर क्लिक करा व OTP टाकून प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करा. प्रिव्ह्यूमध्ये आपण भरलेली सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करा. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री झाल्यावर माहिती साठवा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. अर्ज सादर झाल्यावर अर्ज प्रिंट करून घ्या. अर्ज मंजुरीबाबतची पुढील कारवाई संबंधित तलाठी यांच्या डेस्कवरून पूर्ण करण्यात येईल. संबंधित तलाठी यांनी अर्जात काही त्रुटी काढल्यास अर्जाची त्रुटीपूर्तता करण्यासाठी तो अर्ज तलाठ्याकडून परत आल्यानंतर 3 महिन्याच्या आत त्रुटीपूर्तता करून अर्ज फेर सादर करता येईल, अन्यथा अर्ज निकाली ठेवला जाईल. असे अर्ज आपल्याला डॅशबोर्डवर व्यपगत या पर्यायामध्ये दाखवले जाईल. आपण भरत असलेला अर्ज अर्धवट राहिला असेल व आपण तो ड्राफ्ट म्हणजेच मसुदा म्हणून सेव्ह केलेला असेल तर आपण अर्जाचा मसुदा या पर्यायामध्ये जाऊन अर्ज पूर्ण करू शकता. तलाठी यांनी अर्जात काही त्रुटी काढल्यास अर्जाची त्रुटीपूर्तता करण्यासाठी अर्ज दुरुस्ती या पर्यायाचा वापर करावा. आपण सादर केलेले अर्ज आपल्याला पूर्वी सादर केलेले अर्ज या पर्यायामध्ये दाखवले जाईल.